Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोरगावकर हायस्कूलचे ऋण फेडण्याचा माजी विद्यार्थ्यांचा निर्धार. 1990 बॅचने उचलला इमारत नूतनीकरणाचा विडा. मज आवडते ही मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. शाळेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक माजी विद्यार्थ्यांचे स्नेहबंध दृढ करणाऱ्या या ओळी खरं तर प्रत्येकास शाळेच्या ऋणातून मुक्त व्हावेसे वाटत असते. वर्गातील कडूगोड आठवणी, खोड्या तसेच मित्रमैत्रिणीसोबत घालवलेला वेळ, अभ्यासासाठी शिक्षकांचा तगादा, खाल्लेला मार आज मोठेपणी सर्वांनाच आठवतो. आता मोठं झाल्यानंतर या गोष्टीसाठी पावलं पुन्हा शाळेकडे वळतात. नेमक्या याच भावनेतून सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगावकर हायस्कूलमधील 1990च्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी शाळेच्या ऋणातून अंशतः मुक्त होण्याच्या दृष्टिकोनातून इमारतीची डागडुजी, रंगकाम या माध्यमातून इमारत नूतनीकरणाचा विडा उचलला आहे. या बॅचमधील विद्यार्थी मारुती माने, राजेंद्र बनसोडे, प्रमोद मोरे, विजय पवार, महेश सपाटे, अरुण जाधव, बाळासाहेब निर्मळे, सचिन शेटे, अनिल पन्हाळकर, सचिन मोरे, सीमा पाटील, तमन्ना शेख, अमर गडकरी, लखन उर्फ आसिफ मुजावर, राजू कुरणे आदी विद्यार्थ्यांनी शाळेचे मुख्याध्यापक संजय सौदलगे यांच्याशी आंतरक्रिया साधून याचे नियोजन केले. यासाठी शालेय पातळीवर बैठका होऊन अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर कामास सुरुवात झाली. संस्थेचे खजानीस सचिवभाई पारीख, उपाध्यक्ष जिनरत्न रोटे, महेश सपाटे, सचिन मोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्य शुभारंभ करण्यात आला. तत्पूर्वी झालेल्या कार्यक्रमामध्ये स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकात अशा विद्यार्थ्यांचा संस्थेला आणि शाळेला अभिमान वाटत असून अन्य बॅचमधील विद्यार्थ्यांनी शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एकत्र यावे असे आवाहनही केले. सामाजिक कार्यकर्ते आणि माजी विद्यार्थी मारुती माने यांचा सत्कार कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. उपाध्यक्ष जिनरत्न रोटे आणि खजानीस सचिवभाई परीट, वसंत पाठक, भरत अलगौंडर यांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्याध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांनी आंतरभारती ही संस्था नसून कुटुंब आहे असे सांगून संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. तृप्ती राव राणे यांनी सूत्रसंचालन तर प्रसाद रेळेकर यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी बहुसंख्य माजी विद्यार्थी तसेच शिक्षक उपस्थित होते. अध्यक्षा सुचेता कोरगावकर यांनी माजी विद्यार्थ्यांप्रती आदर व्यक्त केला आणि उपक्रमास शुभेच्छा.
या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, आमचे गुरुवर्य पाठक सर साठी काहीतरी करण्याची उर्मी आमचा मित्र मारुती माने याच्या दातृत्वामुळेच आमच्याकडे आलं आणि सर्वांनीच ठरवलं की आपल्याला शाळेसाठी काहीतरी करायचं आहे. आणि यातूनच मग शाळेची पहिल्यांदा रंगरंगोटी आपण करूया आणि त्यातून मग जी काही कामं आपल्या हातून किंवा आपल्या मित्रांच्या माध्यमातून करता येतील ते आपण हळूहळू करूया. हा संकल्प आम्ही सर्व मित्रांनी एकत्रित
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.